नुकसान होईल सगळ्यांचं, पण 100% तुम्ही सक्रिय नाही झाला आम्ही मैदान बंद करणार. आम्ही बाईट देऊन सुद्धा सांगितलं पाणी फिरेल आणि ही कोल्या कुत्र्याची दण होईल आणि ही बैलगाडी क्षेत्र परत कायमचं
आपल्याला कोणी करतच नाही तर आपण बोलणार कोणाला?
निकालासाठी वाघ पळताना रंडूला पण कशाला करताय रे तुम्ही सगळी?
हा बरोबर आहे, बरोबर आहे ना.
हा? आणि आज जर बैलगाडी संघटना जर सक्रिय नाही झाली तर आम्ही असं भाडं भरून मरलो या. आज बी जाईल.
पोरगं बी अंगावर येतंय, भांडाय उठतंय. परत तुम्हाला सांगतो इथं निकालाला एवढं त्रास होतोय का नाही की जोपर्यंत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका मी आव्हान करतो की मी तुम्हाला विचारात घेऊन हे मैदान घेतलं होतं आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहून हे मैदान कशा पद्धतीने व्यवस्थित पार पाडून घ्यायचंय ते तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहून मला मैदान पूर्णत्वाला नेऊन द्यायचंय. अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका अध्यक्ष आबा मदने, मनोज आबा जगताप, त्याचबरोबर अभि पाटील, स्वप्नील सनस, नाना गरुड, आमचे गायकवाड, त्याचबरोबर आदित्यदादा काकडे, हेमंतदादा काकडे यांनी या ठिकाणी आम्हाला येऊन हे मैदान व्यवस्थितरित्या तुमच्या मार्गदर्शनाखाली पार पाडून द्यायचंय, अन्यथा मी ही मैदान बंद करणार आहे. तुम्ही बघताय इथं बघा, तुम्ही येऊन इथं सगळं किती मोठं नियोजन केलेलं आहे, अन्यथा मी मैदान बंद करून टाकणार.
सुट्टी मेकर, ड्रायव्हर, बैलगाडी मालक, चालक, सगळे चाहते सगळ्यांनी या ठिकाणी यायचंय, कारण हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांच्या नियमाने या ठिकाणी मार्गदर्शनाखाली होणार होतं आणि आता सुद्धा होणार आहे. परंतु संघटनेने या ठिकाणी विनंती केलेली आहे बैलगाडी मालकाला की मैदान या ठिकाणी थांबवलं जाणार आहे. बैलगाडी मालक सगळ्यांनी स्टेज पशी या का, सगळे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी स्टेज पशी या, पलीकडे थांबणारे प्रेक्षक, चाहते, ड्रायव्हर, सुट्टी मेकर सगळ्यांनी या ठिकाणी यायचंय.
काय झालंय चौथ्या गटात काहीतरी प्रॉब्लेम झालाय, कोणा झालाय? बरं ह्यांचं काय झालंय, आपण नियम काही काढलाय की बाबा ड्रायव्हर कच्च्याच्या मोर जरी उभा राहिला तर ती गाडी आम्ही बाद देणार आहे. बरं आता ह्यांचं काय म्हणणं आहे बैलगाडी मालकाचं की ड्रायव्हर उभा राहिलाय. बरं आता संघटनाच थांबली तर आपण निकाल कसा द्यायचा ह्यांना? तुम्हीच बैलगाडी मालकांनी सांगावं.
त्यामुळे तर आम्ही आता मग मी हे केलंय ना, आव्हान केलंय ना, तुम्ही ह्या ठिकाणी सगळे सहकार्य असताल.
आम्ही थांबून उपयोग नाही. महत्वाचं शेवाळे आबान पैलवान आणि संघटना सक्रिय झाली पाहिजे. ती झाली तरच सगळ्या बैलगाडी मालकाला न्याय मिळणार आहे महाराष्ट्रात.
आता नुसती आमची कमिटी देऊन काय करणार आहे?
हा बघा बाबा बोला.
तर ड्रायव्हर फलटण तालुक्यातला आहे.
थांब, चालू कर.
हा बोला.
ड्रायव्हर फलटण तालुक्यातला आहे, त्याला काय माहित नव्हतं. आणि
बरं, आता ही निकाल द्यायचा म्हणलं तर ही सक्रिय पाहिजे ना संघटना, आणि मग ते बोललं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी बाबा.
हा, सक्रिय पाहिजे.
पहिलवानांना त्यांना फोन लावा,
हा, नाही नाही, त्यांना घेण्यापेक्षा तुम्ही हा संघटना चालू शकत नाही, बैलगाडी मालकाला न्याय मिळू शकत नाही. तर तुम्ही सगळ्यांनी हे करून त्यांना फोन लावूनच ही निकाल घ्या ना.
बैलगाडी मालक चालक आपल्याला सगळ्यातला एकत्रित करण्याचं कारण, या ठिकाणी मैदान थांबवण्याचं कारण की संघटना नाही तर काहीच नाही. आता 4 नंबरच्या गटात गाडी मालकांना ड्रायव्हर यायला लागली की आपल्याला माहिती आपण गाडी
मालकांनी हे केलं पाहिजे ना.
आम्हाला आता सांगितले
सगळ्या मार्फत तुला
काय म्हणते
काय
संघटना जर सक्रिय नाही तर मैदान घेणार नाही.
आता मग बैलगाडी मालकांनी शेवाळ्या आपण पहिल्यांदा लावा ना फोन, संघटना सक्रिय झाली पाहिजे ना.
सांगा आमच्या परी निकालाला येऊ नका, जो पंच निकाल देतील ऐका ऐका कमिटीची निकाल
अहो ऐका की
मैदान टाकलं होतं आपल्याला
कमिटीचे विचारलं म्हणलं ह्या बिचाराची
आपल्याला विचारून त्यांनी मैदान टाकले. मग आता आपण निकाल देऊ शकणार नाही. पहिलवानांना शेवळ्या तुमचं तुम्ही निकाल द्या, आपण नाही ना तालुक्याची कमिटी निकाल देऊ शकत.
शेवाळ्या आबांना हे करा ना तुम्ही.
मग तुमचं तुम्ही फोन लावा पहिलवानला ना आबांना फोन लावा,
कॉन्फरन्स
सगळ्या बैलगाडी मालकांचं म्हणावं तालुक्याची कमिटी चालू करा बोलतात की बोलतात की बोलू की लावतात की
सक्रिय होईल. आम्ही कसं निकाल माईक घे बोल.
तालुक्याची कमिटी त्याला न्याय पाहिजे असेल तर ही दोन माणसं पाहिजे. आणि जर नाही तर ऐका ना, विषय काय आहे की उद्या ज्याला बैलगाडी मालका कुठला अन्याय, ही दोनच माणसं आपलं निवारण करू शकतात, दुसरं कोण करू शकत नाही. त्याच्यामुळे ना
असेल तर बैल मालकाला
हॅलो बसलं शेवाळ्या मागं बसलं मग चोरांच्या हातात येतं का? आणि बैलगाडी मालकांना 10-15 हजार रुपये खर्च करून काय ती करत बसायचं का, गरज चालायची का?
बंदीच्या अगोदर
नाही कोणाकडे मागायचा बैलगाडी मालकांनी. थांबा माईकचा ऐका, थांबा एक मिनिट थांबा, माईक हे करतो. बोला.
हॅलो,
3 वर्ष संघटना सक्रिय करून आपण गोरगरीब बैलगाडा मालकांसाठी जगतोय. ह्यातून काही कुणाचा श्रेयवाद नाही किंवा कुणाला मोठेपणा नाही, ह्यातून कुणाला कुठलं इलेक्शन लढवायचं नाही. पण आपल्यातल्याच काही लोकांना ते आता बरं वाटेना आणि ज्यांची दुकानं चालायची बंद झालेत ना त्यांनी आपल्यातल्या लोकांना फूस लावून एक दुसरी संघटना तयार करायचं मनसुबा चाललाय. मग हे अशी दुफळी होणार असेल तर आबांनी आम्ही निर्णय घेतला की आपणच थांबलेलं बरं, कशाला बैल मालकाचा हाल करायचं दोन पाया करून यायचं.
अहो पण पैलवान तुम्ही जर पैलवान थांबला तर बैलगाडी मालकांनी कोणाकडे नाही मागायचा?
नाही ना, तुम्ही थांबून मग आम्ही न्याय कोणाला मागायचा?
आणि बैल मालकांनी जर असं झालं तर करणार काय?
तुम्हाला एक गोष्ट सांगा, आजपर्यंत आता सर्वसामान्य गाडी मालकांनी सांगू द्या की आम्ही कुणावर अन्याय केलाय म्हणून.
अहो तुम्ही कुणावर नाही केला, पण आता आत्ताच उदाहरण घ्या, 4 नंबर गटात ही झाला डबल बैल पळला म्हणून ऑब्जेक्शन घेतलं की इथं आता ही सगळी बैलगाडी मालक आत्ता बसू नाहीत, करणार काय? तालुका संघ बांधणार नाही, एक तर मैदान बंद पडणार, ह्याच्यात काय करणार?
पैलवान हॅलो, पैलवान दोन हॅलो.
बोला की.
दिनेश बोलतोय. काय झालंय ऐका, आपण ज्या वेळेस आहे ना मैदान तारीख टाकली होती त्यावेळेस बारामती तालुका आणि आपली संघटना महाराष्ट्र राज्य तर तुम्हाला विचारात घेऊन ही 6 तारीख टाकली होती आणि त्यानंतर अचानक तुम्ही आता थांबला गेलात नाही का.
बरोबर.
आणि इथं आता काय झालंय माहिती आहे का, इथं निकालावरनं इतकं वादावाद चालू आहे की म्हणजे माणूस अंगावर आल्याच्या नंतर मग आपण पण थोडंफार उत्तर द्यायला गेलो तर ह्यात फार दुसरंच काहीतरी घडन आणि त्यासाठी ना आम्हाला तुमची गरज आहे आत्ता, नाहीतर मग ही मैदान होऊ शकत नाही कसंच.
दिनेश, ऐका, आम्ही आजपर्यंत निस्वार्थी शेवाळे आबांनी 10 वर्ष काम केलं, त्यांच्याबरोबर असणारी टीम दादा, आप्पा, तात्या, बोलगे साहेब, रामभाऊ, दत्ता भाऊ, ही सगळ्या टीमनं निस्वार्थी काम केलं.
हां,
गेली 3-4 वर्षापासून 2021 पासून माझ्या हातात त्यांनी सोपवलं, मी पण करतोय. आणि लोकांना माझी एनर्जी व्हायला लागली, हा करतोय सगळं बरोबर. नाही तुम्ही, मी 10 वेळा ग्रुपवर सांगितलं की तुम्ही मला सांगा, तुम्ही थांबा, मी थांबायला तयार आहे, मला काही यातनं फायदा तोटा नाही, मी फक्त गोरगरीब गाडा मालकाला न्याय मिळावा.
नाही नाही, थांबलंच पाहिजे.
आजपर्यंत सांगा, पत्तीचा नियम असेल, निकालाचा नियम असेल किंवा डबल बैल पाळण्याचा नियम असेल किंवा अन्य नियम असतील, किती काटेकोरपणे मी वरिष्ठांच्या सगळ्या गाड्या बाद केल्या, सगळ्या वरिष्ठांच्या केल्या. मी बैलगाडी मालकाला नेहमी न्याय देत आलो आणि देव संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या बैल मालकांनी माझ्यावर विश्वास ठेवला.
100%
मग ह्या लोकांनी ज्यांची दुकानं बंद झाली,
नाही नाही पहिलवान, आत्ता हो का, आता तुम्ही विश्वास इथून माग आम्ही तुमच्यावरती ठेवला आणि इथून पुढं पण आहे ना तुमच्यावरच विश्वास ठेवून संघटना चालेल, नाहीतर आम्ही जागेवर थांबणार नाही का. आता ही म्हणजे पोटभर रुपयाचं आज नुकसान होईल सगळ्यांचं, पण 100% तुम्ही सक्रिय नाही झाला आम्ही मैदान बंद करणार.
आता ऐका, तरी त्यांची दुकानं बंद झाली.
आम्ही बाईट देऊन सुद्धा सांगितलं की तुम्ही सगळी निस्वार्थीपणेच काम करताय, तुम्हाला काय त्यातनं रुपयाचं मानधन नाही, काय नाही काय नाही, परंतु आता आम्ही तुम्हाला विचारात घेऊन जे मैदान टाकलं होतं त्या मैदानात तरी कमीत कमी तुम्ही इथं म्हणजे सक्रिय झालं पाहिजे.
थांबा एक मिनिट, मी आबांना लाईनवर घेतो. तर निर्णय आल्याशिवाय
घेऊ द्या, घेऊ द्या, थांबा. आणि
बोला की तुम्ही का
आपल्याला
आणि
मनोज
सक्रिय व्हावं
आबा,
आबाला बोला दे की,
लागेल.
मनोज आबा, मनोज बोलतोय, ऐका, तुम्ही ठराविक माणसासाठी सगळं महाराष्ट्र वेठीला धरू नका बैलगाडी
बोला ना बैलगाडी मालकांना सगळ्या.
धरू नका.
मालक.
हा, अहो बैल मालकावर अन्याय करताय.
अहो ही सगळी कोल्या ऐका की ही इथून मागे सगळं केलेलं ह्याच्यावर सगळं पाणी फिरेल आणि ही कोल्या कुत्र्याची धन होईन आणि ही बैलगाडी क्षेत्र परत कायमचं बंद होईन.
हा,
ह्यांना बाकीच्यांना काय जात या
अहो कोणी किती संघटना काढू द्या, बैलगाडी मालक सगळा तुमच्या बाजूने तुमच्याच मागं उभा राहणार आहे.
100%
तुम्ही काय बाकीच्यांसाठी आम्हाला ही करू नका.
थांबा, आबांना लाईनवर घेतो.
घ्या आबांना लाईनवर.
आबांनी फोनच नाही उचलला.
आता पहिलवानांचं.
सगळ्यांनी बोललं पाहिजे तरी चालू राहील, नाही तर हे बंद होईल. बोगस मैदान इथून पुढे चालू राहतील. तुम्ही आबांना पैलवांना सक्रिय करा, त्याशिवाय तालुका कमिटी कुठलीही सक्रिय होणार नाही.
बैलगाडी मालक काय करायचं तुम्ही सांगा की आपल्याला संघटना पाहिजे का नाही, का बोगस मैदानी पाहिजे?
संघटना पाहिजे, संघटना.
आणि मग उठून सगळ्यांनी बाबा मयूर विलास पैलवांना नाबाला गेला ह्याच्या वर्गी कॉन्फरन्सला तुम्ही घ्या, सगळी बैलगाड्या मालक बोलतील ना.
मैदान इथंच बंद होत नाही, काय उपयोग नाही व्हायचा. निर्णय देता येणार तर काय?
तालुक्यात मैदानच नको.
नाही ना, घ्यायचं नाही, आपल्याला पळायचंच नाही.
पळायचंच नाही. हा,
बरोबर आहे.
आपल्याला कोणी करतच नाही तर आपण बोलणार कुणाला?
तुम्ही काही उठून बोला.
बोलतो बोलतोय.
नाही नाही, तीच गेला आबा सक्रिय झाले आणि पहिलवान जर होय म्हणले तर आमची कमिटी सक्रिय होईल.
बोला बोला
हा बोला मामा.
मला काय म्हणायचे, प्रत्येक गाडी मालक आपल्या गटाची शूटिंग सुट्टीला कुणाचा पाय आहे का बघतो, शेंड्यात बघतो, मग त्याला स्वतःचा निकाल स्वतः कळत नाही का? स्वतः गाडी मालकाने स्वतःच पंच ना, आपली गाडी बसली का बघा, नाही तर गप बसा ना, खेळा नाही इमानदारीत, काय फरक पडेल? कशाला एवढी अडचण येतील? प्रत्येकाने आपापलं बघा ना, नियम सगळ्यांनी ही ठेवा, पाळा. काय फरक पडणार आहे?
मामा
बोला, बोला, बोला,
बोला मामा.
हे चालू कर
चालू करा.
हा जर बोल.
विनंती आहे, तुम्ही रंडोलापणा पहिल्यांदा करायचा बंद करा निकालासाठी. वाहक पळताना रंडोलापणा कशाला करताय रे तुम्ही सगळी?
बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे ना.
आणि आज जर बैलगाडी संघटना जर सक्रिय नाही झाली तर आम्ही असं भाडं भरून मरलोया, आज बी जाईल माघारी. पण बैलगाडी संघटना ही सक्रिय झाली पाहिजे.
हो, 2 मिनिटं थांबायचं.
हा, मी दिनेश बोलतोय. मी हॅलो, बारामती तालुका संघटना आणि आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य ह्यांना विचारात घेऊन मी मैदान घेतलं होतं 6 तारखेला आज. तर या ठिकाणी संघटना कार्यरत नसल्यामुळे मला आहे ना इतक्या अडचणी येतात आहे की काय होतंय, म्हणजे असं शेंबडं पोरगं बी अंगावर येतंय, भांडाय उठतंय. परत तुम्हाला सांगतो इथं निकालाला एवढं त्रास होतोय का नाही की उभा राहिला जातोय ड्रायव्हर, म्हणजे सांगून सुद्धा ऐकलं जात नाही. परत इथं आणि महत्वाचं काय होतंय, मला पूर्णपणे आता अडचणी येतात इथं, कारण कोण नसल्या, संघटना नसल्यामुळे मला डिसिजनच काय घेता येत नाही.
मैदान बंद केले.
संघटना सक्रिय असली की काय होतंय, निकालली ती संघटना सगळं होतंय. आता इथं बैलगाडी मालक एक बैल लगेचच आठव्यात डबल पळाला, तर मग आता आम्ही दात मागायला जायची कुणाकडे? त्यामुळं आम्हाला तुमची गरज आहे. तुम्ही सक्रिय झाल्याशिवाय ना मी मैदान काय घेणार नाही, मी मैदान कॅन्सल करणार लगेच, आणि तुमच्या आदेशानुसार सगळं काय होईल.
तुम्हाला करायचं लागेल.
ऐका की आबा, आम्ही काय केलंय, सगळ्या बैलगाडी मालकांनी जोपर्यंत तुम्ही सगळीजण ऍक्टिव्ह होत नाही तोपर्यंत बारामती तालुक्यात मैदान बी होणार नाही आणि हे चालू मैदान सुद्धा आम्ही बंद केलंय. आता तुम्हाला ऍक्टिव्ह व्हावंच लागेल ह्या गोरगरीब बैलगाडी मालकांसाठी.
काय
हा.
ऐका ऐका.
हा.
ऐका, हे बघा, संघटना थांबली म्हणजे काय, ते काही कायमचे थांबलेले नाहीये, लक्षात घ्या तुम्ही. काय तुम्हाला आमचं सहकार्य इथून माग संघटनेचं तुम्हाला सहकार्य कायम राहिलेलं आहे. संघटनेने एवढं लढून बैलगाडा शर्यत चालू केली, सगळं झालं, त्याचं काही नाही. पण ते सगळं सगळं सुरळीत होण्यासाठी आहे ना संघटना कटिबद्ध आहे. आता हे काही थोडस एक दोन गोष्टी घडल्यामुळे आहे ना थोडस लोकांना म्हणजे कसं होतंय की लोकांना पण कळलं म्हणजे की बाबा काय काय प्रॉब्लेम येतात मैदानामध्ये, का संघटना पाहिजे हे बी कळलं पाहिजे, लक्षात घ्या.
ऐका की मग त्याच्यासाठीच आम्ही काय करतो, बैल भरतो आणि घरी जातो जोपर्यंत तुम्ही ऍक्टिव्ह होत नाही तोपर्यंत.
तुम्ही निर्णय कोणता बी एक द्या. तुम्ही म्हणला नाही इथनं पुढे बैल पळवू नका.
तुम्ही पाहिजे, सगळं मैदान थांबलंय तुमच्यासाठी.
तुम्ही इथनं म्हणला नाही इथनं पुढे काय बैल पळवू नका. आता 554 गाडी, 540 गाडी आता मैदानात आहे. आजच्या आज सगळ्या 540 गाड्यांचं ऐका की मैदान सगळे म्हणतात की आम्ही घरी जातो. तुम्ही एक निर्णय द्या, इथनं पुढे पळा. ज्यावेळेस पळणार तुम्ही संघटनेने निर्णय द्यायचा की बाबा इथनं पुढे पळा तर आम्ही पळू, नाही तर आम्ही आमची बैल अशी बी आमची बैल बांधून ठेवायला आम्हाला काही लय वेळ नाही. लगेच बंद करा मैदान, अजिबात पळवू नका.
अशी संघटनेचा कुठलाही पदाधिकारी असं कधीच म्हणणार नाही की तुम्ही तुमची बैल पळू नका.
मग आम्ही आता नाही कुणाकडे मागायचं नाही.
आम्हाला पळायचंच नाही ना, संघटना नसेल तर पळायचं नाही आम्हाला. नाही नाही, संघटना नसेल ना आबा तर आम्हाला पळायचंच नाही.
निकाल कोण देणार ती विचारा ना.
निकाल नाहीच घ्यायचा, संघटना नाही म्हणल्यावर
संघटना आली पाहिजे आम्हाला निकाल.
आबा काय म्हणतात ऐका, ऐका की काय म्हणतात ते.
आबा काय म्हणतात ऐकून घ्या.
आबा बोला.
ऐकू का जरा? दोन मिनिटं ऐका. ज्या लोकांना संघटनेची अडचण वाटते, संघटनेने घालून दिलेले नियम त्यांना घातक वाटतात, काय त्यांची कारण असेल, त्यांना त्यांना त्याच्यातलं काय 2 रुपये कमवतात, बरं संघटनेचं तुम्ही 2 रुपये कमवलं म्हणून तुम्ही हजेरी घेतलेली नाही. परंतु संघटनेचा दृष्टिकोन एकच आहे की बाबा जो काही खेळ होईल तो सरळ झाला पाहिजे, राष्ट्र झाला पाहिजे आणि पारदर्शक झाला पाहिजे. तेवढ्यासाठी संघटनेने नियमावली केली, संघटनेने नियमावली काटेकोर पाळायचं. बैलगाडी मालकांवरती, आयोजकांवरती आपण त्याचा दबाव टाकतो संघटनेमार्फत आणि ती सगळी नियमावली पाळायचं. म्हणजे थोडक्यात आपण सगळ्यांना भाग पाडतो. पण त्याच्यात काही काही लोकांना असं वाटतं की बाबा हे काही मालक झाले काय, संघटनेचे मालक झाले का? आम्ही कुणाचे मालक झालेले नाहीये. काय आम्हाला फक्त एकच करायचंय की बाबा सगळ्या गोष्टी सुरळीत चालावं म्हणून आम्ही बोलत असतो. पण ते काही काही लोकांना पटत नाहीये. काय बैलगाडी मालकांना काही पटत नाही, काही आयोजकांना पटत नाही. आणि कधी कधी त्याच्यातनं जरा थोडस वाद निर्माण होतो, तो थोडासा चालू होतो या विषय, आम्ही तो सॉल्व्ह करू. तुम्ही घरी गाडी घेऊन जाऊ नका, काय नका करू.
तसं नाही, आता झालं पाहिजे. नंतर नाही.
ऐका माझं, जे काय मैदान.
चाललंय, मैदान सुरळीत चालू ठेवा तुम्हाला.
नाही आबा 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 2 मिनिटं ऐका. तुम्ही ठराविक ऐका की आबा आबा 2 मिनिटं ऐका. ठराविक जणांसाठी तुम्ही सगळ्यांना वेटीस काय धरू नका आणि सगळं व्यवस्थित चाललंय.
लोकांना कशाला
तुम्ही आता सक्रिय व्हा, तुम्ही काही सांगू नका, तुम्हाला सक्रिय व्हायला लागेल.
हॅलो आबा, ऐका ना, तुम्ही ना गोरगरिबाचे आमचे नेते काय बैलगाडा क्षेत्रातले, तुम्ही आमच्यावर नाही राहिले तर आम्ही कुणावर जाणार? हा बैलगाडा मालकच बोलतोय, तुम्ही आमच्यावर नाही राहिले तर आम्ही कुणाकडे नाही मागणार? गरीब लोक, गरिबासाठी तुम्ही आमचे कैवारी एक लक्षात ठेवा.
आबा हत्ती पुढे चालल्या कुत्री भोकणारी 100 असतात, त्यांच्याकडे नका विचार करू.
संघटना एक व्हावा आबा, तुम्ही पाहिजे आम्हाला,
विचार करा. तुम्ही सक्रिय आहे का नाही? तुम्ही सक्रिय आहे का नाही एकच निर्णय सांगा. नाही तर आम्ही जातो घरी असं भाड्यानं. आबा तुम्ही सक्रिय आहे का नाही ते सांगा आम्हाला आतापासून.
थांबा, बोला.
आम्ही सक्रिय आहे का आहे विषयच नाही तो.
आता निर्णय सांगा.
आमची तालुक्याची संघटना थांबली ना.
आबा, आता तालुका संघटना सुद्धा आता तुम्ही महाराष्ट्र राज्यावरती काम करताय संघटनेवरती, आणि आता आमची बारामती तालुका संघटना तुमच्या आदेशाच्या पुढे म्हणजे नाही का तुमचा आदेश मागते ना आम्हाला.
बरोबर, त्यांना बी वाटतं ना की बाबा काहीतरी घडलं म्हणून आपण
बघा बरं का पावशील असेल मग मैदान परत कॅन्सल.
100% आबा, आबा आम्ही काल बी तुमच्याबरोबर होतो, आज बी तुमच्या बरोबर आणि इथून पुढच्या येणाऱ्या काळात बी आबा तुमच्या बरोबर असणार आहे. एक मिनिट हानू बघा काय म्हणतोय.
आबा आबा
संघटनेच्या मागे संघटनेच्या धोरण धोरणाला मारणारे लोक आहेत, लोक आहेत, त्यांची त्यांचे त्यांचे ते सगळे कार्यगाला करतात. त्याचा विषय आता आहे ना, कसं काय संसाराची तुम्ही संघटना थांबलेली नाही, तुम्ही काही तो विषय घेऊ नका.
आबा
आता सांगा आम्हाला निर्णय म्हणून.
तिकडे जात नाही माईक.
आबा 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 मी हानू बोलतोय आबा. आम्ही काय म्हणतोय, ज्यावेळेस तुम्ही सक्रिय होताना त्यावेळेस आम्ही बैल पळवू.
ही मैदान थांबवली,
ही मैदान आता थांबवलोय आम्ही. ज्यावेळेस तुम्ही पैलवान तुम्ही सक्रिय होताना त्यावेळेसच आम्ही बैल पळवणार, तोपर्यंत मी तर काय बैल पळवणार नाही. आता मी बैल
नाही, नाही पळवणार.
नाही, अख्खी बैलगाडी मालक नाही पळवणार.
मैदानाला निर्णय द्या तुमच्या.
हानूच नाही आबा, सगळेच बैलगाडी मालक नाही पळवणार.
हा. ऐका 2 मिनिटं आबा.
हा
काही 4-2 लोक आहेत नालायक, त्यांच्यामुळे अख्खा बैलगाडी क्षेत्र आपल्याला वेठीस धरून चालायचं नाही. बैलगाडी मालक संघटनेवर होता, आज बी हे उद्या बी राहणार. बैलगाडी मालकाला चांगल्या वाईटाची जाण आहे आणि तो बैलगाडी मालक आज तुम्ही सगळे बैलगाडी मालक सांगा, इथून पुढं कोणत्याही बिनबुड्याच्या संघटनेचं किंवा कोणाच्याही फ्रॉड मैदान असेल तिथं तुम्ही जायचं नाही.
नाही जाणार.
नाही जाणार.
नाही.
ऐका ऐका पैलवान, तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सांगता त्या मैदानात आम्ही दिसलो तर संघटनेचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव असेल तरच आम्ही त्या मैदानात असेल,
नाही तर आम्ही नसेल.
आम्ही सगळेजण शपथ घेतो आता.
आता आम्ही शपथ घेतोय तर बैलगाडी मालक आहे सगळं पैलवान.
आबा बैलगाडी मालक, आबा एवढं सगळं बैलगाडी मालक हे करत असेल तर आज काहीतरी तुम्ही त्यांना आजचं हे मैदान पूर्ण करायला हवा तालुका कमिटीला. आणि आज आपण
तालुका कमिटीला सांगतो, ऐका,
सगळेजण आम्ही शपथ घेतो सांगतो.
आजच आबा काय तो निर्णय की बाबा मीटिंग लावायची किंवा काय करायचं ते आजच्या निर्णय
पैलवान, पैलवान तुमचं 10 मिनिटात आम्हाला ऐका ऐका, तुमचा 10 मिनिटात निर्णय सांगा आम्हाला.
नाही नाही आता
सांगा चालू मध्ये
पण तुम्ही जे निर्णय द्याल त्याच्यावर आम्ही सक्रिय राहील.
विचार बी केला पाहिजे.
थांबा, आवाज कमी करा सगळी.
थांबा, हा.
शांत थांबा.
ऐका ना, मी तुम्हाला तेच सांगतोय.
ऐका,
थांबणारच नाही.
आवाज बंद करा. थांबा एक मिनिट आबा, एक मिनिट थांबा. बैलगाडी मालक थोडं शांत बसा राव, फोन चाललाय ऐका की काय चाललंय. हा बोला आबा.
मी आजच्या मैदानाची काही तिकडे तुम्ही काय बंद करू नका, लोकांची अडचण करू नका. लोक
बैल आबा, बैल मार आबा, बैल मालक तयार आहे घरी जायला. तुम्ही संघटना सक्रिय नसेल ना होत तर बैल मालक घरी जायला तयार आहेत आत्ता बी लगेच.
आबा पैलवान आम्ही शपथ घेतो दुसऱ्या मैदानावरती जाणार नाही. अखिल भारतीय असेल ना लिहिलेलं खाली तरच आमची बैल असतील, नाहीतर आम्ही जाणार पण नाही.
आणि आज बी लिहिलेलं होतं म्हणूनच आलो, या लिहिलेलं नसतं तर आलो नसतो.
ऐका 2 मिनिटं, आपली संघटना थांबली हे पण 2 दिवस चांगलं झालं. ह्यातून आपल्याला कळालं की आपल्या विरोधात आपल्यातले किती लोक आहेत. काही लोकांनी लगेच दुसरी चोळ मारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे जर आपण थांबलो नसतो तर हे आपल्या निदर्शनात आलं नसतं. आणि उंदरानं जसा डोंगर पोखरावा तशा आपल्यातल्याच काही लोकांनी आपलीच माणसं पोखरली असती. पण हे झालं ते चांगलं झालं. आज आबा तुम्ही आज तालुका कमिटीला निर्णय देऊन आज ते मैदान पार पाडू दिलं आणि आज संध्याकाळपर्यंत आपल्या
मीटिंग बी 2 दिवसात धरा, मीटिंग बी 2 दिवसात.
थांबा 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 थांबा.
तुमची अडचण आहे ना, तुम्ही तालुका कमिटीला तुमचं काही मैदान पार पाडायला सांगतो. दुसरी गोष्ट अशी, संघटना थांबलेली नाहीये तर संघटनेचं बोललं.
आबा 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 एक मिनिट ऐका की. हॅलो, बारामती तालुका संघटना काय तुम्ही सक्रिय होतो ती काय फलटण तालुका बी काय ही म्हणत नाही निकाल द्यायचा आबा.
संघटना पुन्हा कार्यरत झाली म्हणून आजपासून आणि 4 तुम्हाला मीटिंग जाहीर होईल.
बरोबर हो,
हा निर्णय द्या म्हणजे आम्ही कामाला नको.
लगेच निर्णय द्या.
आबा पहिलवान मीटिंग आहे ना, मीटिंग आमच्या इथं घ्या, आम्ही करतो मीटिंगचं सगळं नियोजन.
100% बारामती तालुक्यात यावेळेस मीटिंग द्यायची.
हो चालतंय.
फक्त तुम्ही ऐका की पहिलवान, तुम्ही आता आबांनी तुम्ही शब्द द्या, मैदान चालू करा ना तर बैल भरून घरी जायला
जायला चाललेत माणसं आम्ही.
चालतंय, धन्यवाद.
हा धन्यवाद.
आबा, मी आयोजक ह्या नात्याने नितीन आबा शेवाळे आणि पैलवान विलासदादा देशमुख यांचं मी दिनेश भोसले आयोजक ह्या नात्याने मनापासून आभारी आहे. तुम्ही हा हा आबा बोला.
माहिती लावा, मी फायनल सांगतो तुम्हाला, संघटना कार्यरतच आहे.
हा,
तुमचं मैदान पार पडायला बारामती संघटनेच्या अध्यक्षांना आम्ही आता फोन करून सांगतो, तुमचं मैदान पार पडते. मैदान पुढची मैदान सुद्धा अखिल भारतीय बैलगाड्याच्या जी नावाखाली जी मैदान पुकारलेली आहेत तिथं सुद्धा आमची म्हणजे संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते सहकार्य करतील. आपल्या काळामध्ये जी मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये महाराष्ट्राच्या ज्या बैलगाडी संघटना आहेत आपल्या तालुका कमिटीच्या, तालुका कमिटीची मिटिंग घेऊन तालुका कमिटीला पुढील कामाचा आढावा त्यांच्याकडनं घेऊन त्यांना पुढून कसं काय काम करायचं काय करायचं याचं मार्गदर्शन करून आम्ही मिटिंग घेणार आहे. काही नियमावली आपली 11 आहे ती चांगली, ते थोडंफार जी काही किरकोळ बदल असतील ते बदल आम्ही करून जाहीर आम्ही करू. परंतु फक्त एकच सांगतो की मिटिंग जी होणार आहे ती मिटिंग तालुका कमिटीचे सदस्य, झेंडा पंच, समालोचक आणि युट्यूबवाले ड्रायव्हर्स लोक त्याच्यात राहतील. सर्वसाधारण बैलगाडी मालकाची मिटिंग जर घेतली तर तसा गोंधळ होतो थोडासा, आपलं काम बाजूला राहतं आणि गोंधळात वेळ जास्त जातो, मिटिंग सक्सेस होत नाही. त्याच्यामुळे ते ठरवण्यासाठी तालुका कमिटीचे जे काही चुका होतात त्यांच्या त्यांना दर्शनाला आणून दिलं जातील. काही तालुका कमिटीवरती लोक नीट काम करत नसतील तर त्यांना विचारण्याची किंवा तुम्हाला काम करायची इच्छा आहे का नाही. जे नवीन त्यांच्या जागी काही इच्छुक असतील स्वयंप्रेरणेने काम करणारे त्यांची नेमणूक ते केल्या जातील. अशा पद्धतीने आम्ही ती मिटिंग घेणार आहे. त्याच्यामुळे फक्त मिटिंग जी होणार आहे ती ह्या लेवलची मिटिंग होणार आहे की तालुका कमिटी,
हा हा
समालोचक, झेंडापंच हे मैदान पार पडायला जे लोकांची गती आहे, त्या लोकांना तुमचं मैदान हँडल करणारे जे लोक आहेत, त्यांना मिटिंग घेण्यात येणार आहे, त्यांना मार्गदर्शन करून सूचना देण्यात येणार आहे.
हा हा.
पुढं काम कसं करायचं तुम्ही
नाही, आपण
हा हा.
नवीन जमाने आपण काम चालू करू आणि आज थांबलेलं नाहीये, तुमच्यासाठी सगळं हजर आहे आणि सगळे काम करत राहणार. तुम्ही कुणी काही टेन्शन घ्यायचं नाही.
धन्यवाद आबा, मनापासून आभारी आहे तुमचा. एक मिनिट.
सतीश मामा.
आबा, बारामती संघटना अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे आणि तुमचं बी दोघांचं बी अध्यक्ष मनापासून अभिनंदन.
आभार.
सगळे साथ काय आहे सांग.
सगळ्यांची साथ आहे, सगळ्यांची 100% साथ आहे. एखादा घाण निघतो.
बरोबरच आहे.
अहो, एखादा खराब निघतो म्हणजे हजार खराब नसते बाबा.
मंगलमूर्ती. धन्यवाद आबा पैलवान.